धमकी कुणाला देतोयस? हे बघ, मी एक कर्तव्यनिष्ठ पोलीस अधिकारी आहे आणि तुझ्यासारख्या भिकारड्यांच्या भिकार धमक्यांना घाबरणारातला नाही आहे इन्स्पेक्टर अनिल कदम. कारण ज्या दिवशी मी माझ्या कर्तव्याला चुकलो ना, त्या दिवशी यातली शेवटची सहावी गोळी माझा प्राण घेईल.
की माझ्या मुलीला तुमच्या घरची सून करून घ्या म्हणून.
त्यांनी माझ्या मुलीसाठी पाहिलेला मुलगा जर चांगला असेल ना, तर माझ्याही मुलीचं आयुष्य सुखात जाईल.
आई, मी काय मी कोर्ट मॅरेज केलंय.
आजपासून तू मेली माझ्यासाठी, कारण मला माझा धर्म, संस्कृती, परंपरा माझ्या प्राणापेक्षाही प्रिय आहे.
आणि चार ट्रक पत्रावळी लागल्या तर जेवणेवाले जेवले असतील किती?
कारण जो कुणी माझ्या आडवा येतो ना, त्याचे करतो मी हजार तुकडे. नाव आहे यशवंत बोकडे.
तर ठरलं, आता बारा वाजले.
ओके.
तू सात वाजता आहे, मी सगळ्या मित्रांना तिथं बोलावतो, ठीक आहे?
चालेल.
पण तू यायला विसरू नको.
लग्न कोणी कुठे कधी केव्हा कसंही करू शकतो, पण लग्नानंतर संसाराची अग्निपरीक्षा फार कमी लोक पास होतात.
अरे पार्टी बिर्टी हा हा चिल्लर विषय आहे माझ्यासाठी. घनश्यामदाजी बोकडे पाटलांचा एकुलता एक
बोकड आहेस तू.
मला शिवी देण्याची तुझी हिंमत कशी झाली?
घे मग माझी शपथ.
आई अगं, आई अगं, हिच्या मैत्रिणीने खूप आग्रह केला म्हणून.
तू तुझ्या माहेरी काय केलंय ना याच्याशी मला काही लेणं देणं नाहीये. तुला जर या घरी संसार करायचा असेल तर माझी संस्कृती, माझ्या परंपरांचा आदर करावा लागेल. चार दिवस झाले बायको घरात आली ना आली, झाला भाड्याचा बैल.
मी तुला धक्का मारला असं तुला वाटतं?
मग नाही तर का, तू नाही तर कोण? मी मारला धक्का?
मी जर धक्का मारलो असेल तर मला पुन्हा मारून दाखव. त्याची उंची किती, तुझी उंची किती, साली सेंटरिंग कशी बसल?
माझे हार भरपूर महत्वपूर्ण आणि प्रभावशाली आहे.
किती जण प्रभाव पडलाय हारीचा. घोळपळ सरड्याच लगीन वराळी कोण कोण, घोळपळ सरड्याच लगीन.
मला जेव्हा मुलगा झाला ना, तेव्हा मी आईला निरोप पाठवला, पण आईने माझ्याकडे फिरकून सुद्धा पाहिलं नाही.
कारण काही लोक असतात निर्दयी, दगडाच्या काळजाचे, त्यांना काळीजच नसतं.
आई तुम्ही
छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी माझ्या मुलाचं नाव ठेवलंय शिवबा.
बाहेर मी लोकांचे तंटे सोडवतो आणि माझ्याच घरात माझा बैलोबा ठरवला जात आहे.
कोणाला रानटी म्हणते का तू?
मीना, आई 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 आई
आणि बघतोय ना तू, तुझ्या समोर मारायला निघाली मला ही. बाप रे बाप, मी रानटी आहे, कायदेशीर आहे, अळणचोट आहे. मग अळणचोट लोक तुझा आहेच कोणता काम कर खोटीतून काना मागून आली तिकट झाली अशी कशी नाही का माझ्या पोराला बघतेच ना मी.
मीना मीना, ऐक ना, ऐक ना.
तुम्ही दोघं जण व्यवस्थित राहणार असाल तर आणि तरच मी माझ्या मुलीला तुमच्याकडे पाठवायला तयार आहे, अन्यथा नाही.
बायको हो काय बदलावाची वस्तू हो का?
हम तेरे शहर में आए मुसाफिर की तरह.
माझ्या या गालावर झापड देखील मारली तू आणि या हृदयात खुन्नस निर्माण केली. तुला काय वाटलं ग, मी तुला सहजासहज सोडून देईन? अजिबात नाही. आता जसं मला नाचवलं ना तसं तुला मी नाचवणार आहे. बघ कसं.
जास्त बोलशील ना तर तुझी पाटील की उतरवून तुला लॉकअप मध्ये टाकेल.
टाकून हातावर वार केला, भीतीवर डोकं आपटलं. अहो नसती पळाली ना तर जीवाच घेतला असता या खेळ.
गंगाबाई, स्वतःच्या चुकाचं आणि अपराधाचं खापर आमच्या श्रीमंतीवर फोडून गरीब गाईसारखी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करू नका.
माझ्या मनात हुंड्याची लालसा निर्माण केली. तुम्ही स्वतःहून हुंडा दिला, मी मागितला नव्हता.
पण त्या घराला घरपण देणारी माणसं कुठं आहे? त्या घरात दगड आणि माती वाचून काही एक उरलेलं नाहीये.
माझ्या छकुल्या बाळाला दृष्ट कुणाची न लागो.
जगातलं सगळ्यात मोठं महापाप आहे ते एखाद्या मुलाला त्याच्या आईपासून तोडण्या इतकं मोठं महापाप या जगामध्ये दुसरं कुठलंही नाही.
बापाच्या इज्जतीची तुम्हाला एवढी काळजी आहे, मग थोडीशी काळजी माझ्या माझ्या आईची केली असतीस तर काय बिघडलं असतं ग तुझं?
आज बिअर बार मध्ये राडा केला, बाहेर गावच्या दोन गुंडांची मारहाण केली.
माझी बायको आहेस का याची?
काय बोलला?
ज्या गावात देशी नाही तो गाव देशात नाही. भारत माझा देश आहे, देशी भेटते म्हणून बेस आहे. जो पेल देशी दारू त्याचं काम सकाळी सुरू.
ज्या दिवशी तू परत येशील ना त्या दिवशी कदाचित मी या जगातच नसेल.
तरच तू माझी बहीण आणि मी तुझा भाऊ.
सस्पेंड झालोय मी. अरे बायको असून मी रडवाय, एकाकी आहे. अरे माझी आई असून मी अनाथासारखा जगतोय रे मोरे. आई आणि पत्नीच्या भांडणामध्ये जात्याच्या दोन पाटामध्ये भरडल्या जाणाऱ्या जोंधळ्यासारखा पराटल्या गेलो. होय, मी आत्महत्या करतोय, मी आत्महत्या.
सासूनेचा वाद पेटला, सासूनेचा वाद पेटला, वैर जन्माचे झाले, घरचे भांडण वाट्यावरी आले आले आले. इज्जत गेली अब्रू गेली, इज्जत गेली अब्रू गेली, साऱ्या गावात चर्चा झाली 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 चर्चा गावात. सासूच्या